अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी यांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्त हो, आपण याआधी पुत्रदा एकादशी व्रत कसे करावे हे मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर 16 ऑगस्टला आहे पुत्रदा एकादशी. या दिवशी आहे शुक्रवार, म्हणजे अगदीच दुधामध्ये साखर असा हा दिवस आहे. या दिवशी खूप सुंदर असा एक योग आहे. या दिवशी आपण काय करावे काय करू नये हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण पुत्रदा एकादशीला तुम्हाला हा 3 फुलांचा उपाय प्रत्येकाला करायचा आहे. आता खूप सगळ्या कमेंट्स असतात, ताई आमच्या लग्नाला 15-20 वर्ष झाले, स्वामींकडे प्रार्थना करा की आम्हाला मूलबाळ व्हावं. तर भक्त हो, मी प्रत्येकासाठी नेहमी महाराजांकडे प्रार्थना करत असते आणि महाराजांनीसुद्धा तुमच्या इच्छा पूर्ण कराव्या, त्यासाठी तुम्हाला स्वतःलासुद्धा स्वामी महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवूनच सेवा कराव्या लागतील. त्याचबरोबर आपण मुलाबाळांसाठी सेवा करत आहात किंवा तुम्हाला मुलगा पाहिजे, मुलगी पाहिजे किंवा मंद मतिमंद असे मुले जन्माला येतात, तर त्यासाठी तुम्हाला डॉक्टरांचीसुद्धा ट्रीटमेंट चालू ठेवावी लागेल, डॉक्टरांचासुद्धा सल्ला घेत राहावा लागेल. पण बऱ्याचदा काय होतं की एखाद्या घरामध्ये मुलं जन्माला येत नाही आणि डॉक्टर वगैरे करून तुम्ही थकून जाता. डॉक्टर काही काही सांगतात की आता तुम्हाला होणारच नाही आहे, तुम्हाला काहीतरी दोष आहे. अशा वेळी आपण कधीच हार मानायची नाही आहे. शेवटचा पर्याय म्हणून आपण स्वामींची सेवा करायची, आपल्या गुरूंची सेवा करायची. आणि स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर खूप जणांना असे अनुभव आलेले आहेत. आता ज्यांना संतती प्राप्ती होतच नाही आहे त्या माझ्या ताईंनी एकादशी व्रत करावं, कारण पितृदोष ज्यांना जास्त प्रमाणात असतो अशा घरामध्येच मूलबाळ जन्माला येत नाही, त्या पितरांचा शाप लागलेला असतो. त्यामुळे आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात जिथे आपल्याला 1 रुपया खर्च करायचा नसतो, फक्त पूर्ण विश्वास आपल्या देवांवर ठेवायचा असतो, आपल्या गुरूंवर ठेवायचा असतो आणि विश्वास ठेवून सेवा करायची असते. बऱ्याचदा सेवा करून फळ मिळत नाही, आपण मग हार मानतो. पण यावेळी एक समजून जायचं की आपण स्वामींच्या चरणी आलो आहोत आणि आता आपल्याला त्रास होत आहे, म्हणजेच आपली ही परीक्षेची वेळ आहे, म्हणजे महाराज आपल्याला खरंच खूप काहीतरी चांगलं देणार आहेत. आणि भक्त हो, हे असं होत असतं, त्यामुळे अजिबात घाबरू नका, हार तर बिलकुल मानू नका. जे जे महाराज आपल्याकडून करून घेतील ते ते करण्याची तयारी ठेवा. आता पुत्रदा एकादशीला हा 3 फुलांचा उपाय कोणी करायचा आहे? ज्यांना मूलबाळ होत नाहीये, ज्यांना मुलगा पाहिजे, ज्यांना मुलगी पाहिजे, आपण मुलगा मुलगी भेदभाव अजिबात करत नाही आहोत, पण प्रत्येकाच्या घरात प्रत्येक असावं म्हणून मी इथे तो उच्चार करत आहे. कुणीच गैरसमज करून घ्यायचा नाही. त्याचबरोबर खूप घरांमध्ये मतिमंद मुले आहेत आणि एका मावशींची सारखी कमेंट्स येते की माझ्या मतिमंद नातू आहे, म्हणजे त्याला जास्त काही कळत नाही आहे, त्यासाठी सेवा सांगा. तर मी खूप सुंदर अशी सेवा स्वामींच्या संदेशानुसार त्यांना सांगणार आहे, म्हणजेच अशाच सगळ्यांना उपयोगी येईल. तर त्यासुद्धा मावशींनी हा उपाय जरूर करावा. म्हणजे मतिमंद मुले असतील किंवा गर्भपात होत आहे, म्हणजेच काय तर पितृदोषामुळे आपलं कुठलंही काम होत नाही आणि आपल्याला जरी मुलं बाळं असतील तरीसुद्धा त्यांची अभ्यासात प्रगती होत नाही आहे, नोकरी लागत नाही आहे, त्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचा आहे हा 3 फुलांचा उपाय. आता इथे तुम्ही बघू शकता झेंडूचीच मी पिवळी फुले घेतलेली आहेत 3. तुम्हाला सुद्धा झेंडूचीच पिवळी फुले घ्यायची आहेत. आता पिवळी नाही भेटली तर अशा केशरी रंगाची, इथे तुम्ही हे वस्त्र पाहताय, अगदी या रंगाची जरी तुम्हाला पिवळी फुले सॉरी केशरी फुले भेटली तरीसुद्धा घ्या, किंवा अशी झेंडूची घ्या, किंवा मग शेवंतीची पिवळी फुले घेतली तरी चालेल, पण पिवळी किंवा केशरीच फुले तुम्हाला या उपायासाठी पाहिजे आहेत. 3 घ्यायची आहेत. फुले कुठंही म्हणजे असं खराब वगैरे नसावं, फक्त या गोष्टीची काळजी घ्या. 3 फुले तुमच्या हातामध्ये अशा पद्धतीने घ्यायची आहेत. थोडंसं खाली घेते. तर हे बघा, तुम्ही अशा पद्धतीने घ्यायची आहेत. दोन्ही हातामध्ये तुम्हाला 3 फुले घ्यायची आहेत आणि बाळकृष्णांना मनापासून तुमच्या 3 इच्छा सांगायच्या. संतान प्राप्तीसाठी, पुत्रप्राप्तीसाठी, मुलगी होण्यासाठी किंवा ज्यांना अंध, पंग, व्यंग मुलं आहेत आणि त्यांच्यामध्ये सुधारणा होण्यासाठी उपाय करू शकता, किंवा ज्यांना असेच मुलं म्हणजे होतात किंवा गर्भ खराब होतो अशा माझ्या ताईंनीसुद्धा ती इच्छा सांगावी. त्याचबरोबर ज्या ताईंना मुलं बाळं आहे त्यांनीसुद्धा त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी किंवा मग त्यांना प्रत्येक कामात यश यावं या प्रत्येक गोष्टीसाठी एका फुलावर एक इच्छा, म्हणजे 3 इच्छा. असं नाही की हे फुल घ्यायचं याच्यावरती इच्छा, असं नाही. 3 वेळा 3 इच्छा सांगायच्या आहेत. दुसरी इच्छा जी काही असेल ती, तिसरी इच्छा जी काही असेल ती, आणि नंतर मग विनंती करायची आहे, हे बाळकृष्ण देवा, स्वामींच्या संदेशानुसार मी स्वामी आज्ञेवरून ही सेवा करत आहेत. हे बाळकृष्णा देवा, तुम्ही प्रत्येकाच्या आयुष्यामधील दुःख नष्ट करता आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखाची प्राप्ती करून देता, अशी एक तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बाळकृष्णांना विनंती करायची आहे, माझं घर अगदी गोकुळासारखं भरलेलं असावं, माझ्या घरामध्ये सतत सुख, समाधान, आनंद असावा आणि देवा सदैव हे गोकुळासारखं भरलेलं घर हे असंच राहावं.
अशी प्रार्थना करा. कारण आपल्याकडे खूप पैसा येणं महत्त्वाचं नसून आपलं घर आनंदी असावं, आपलं घर भरलेलं असावं. खूप घरामध्ये पती पत्नी असतात, मुलं बाळं नसल्यावरती त्या घरामध्ये खरंच काही घराला अर्थ राहत नाही किंवा सगळं घर भरलेलं आहे, पण बऱ्याचदा अर्धवट आयुष्यानंतर खूप सगळी संकटे येतात, त्यावेळी खूप दुःख होतं. त्यामुळे आयुष्यात जे काही आपला परिवार आहे तो एकजुटीने आणि चांगला राहावा यासाठी प्रार्थना करा. त्याचबरोबर जे तुमच्या अडचणीत नोकरीची, पैशाची, विवाह जमत नसेल, जे काही असेल दुःख ते तुम्ही सांगा. असं नाही की पुत्रदा एकादशीला पुत्रासाठीच हे व्रत केलं जातं, तर भगवान विष्णूंची तुम्ही एकादशीला, भगवान श्री हरी श्रीकृष्णांची एकादशीला जी मनापासून सेवा करताल त्या सेवा तुमच्या निश्चित फळ देतील. कारण पितृदोषासाठी आपण या दिवशी ज्या सेवा करू त्यासुद्धा सेवेचं या दिवशी तुम्हाला नक्की फळ मिळेल. या पद्धतीने इच्छा सांगायच्या आहेत, तीनही फुले तुम्हाला देवांच्या चरणी अशा पद्धतीने अर्पण करायची आहेत. आणि आता दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही ही पूजा वगैरे आपल्याला उचलून घ्यायची आहे तर पूजा उचलताना दिवा आपला रात्रभर चालू नसतो, कारण बऱ्याच घरामध्ये सिंगल रूममध्ये राहतात, दिवा चालू ठेवणं म्हणजे शक्य नसतं. तर दिवा विझला तर विझू द्या, काही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी पूजा काढण्याआधी अगदी थोडंसं त्याच दिव्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू व्हायचं, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि नंतर बाळकृष्णांच्या समोर जी आपण 3 फुले ठेवलेली आहेत त्या फुलांवर पूजेवरती थोडंसं हळदी कुंकू आणि त्याचबरोबर थोडासा अष्टगंध वाहून घ्यायचा आहे. स्वतःलासुद्धा हळदी कुंकू आधीच लावून घेतलेला आहे. तर एक फूल यामधून घ्यायचं आहे आणि देवाला सांगायचं आहे, तुमचा आशीर्वाद म्हणून मी हे फूल माझ्याकडे एक 6 महिन्यांपर्यंत जपून ठेवणार आहे. माझी इच्छा ज्या 3 आहेत त्या तीनही इच्छा या 6 महिन्यात पूर्ण होतील हा माझा विश्वास आहे आणि तोच मी विश्वास म्हणून हे एक फूल जपून ठेवत आहे. हे फूल थोडंसं देवघराच्या साईडलाच थोडंसं 8 दिवस ठेवा, कारण असंच जर ओलं फूल तुम्ही तिजोरीत वगैरे ठेवलं तर ते खूप असं चिकचिकं होतं, पाणी वगैरे सुटतं, कारण आता पावसाळा आहे. त्यामुळे हे फूल तुम्ही 15 दिवस देवघराच्या वरती कुठेतरी साईडला असंच उघडं ठेवा, जेणेकरून हवेने ते वाळलं जाईल आणि नंतर मग तुम्ही हे फूल एका केशरी रंगाच्या किंवा पिवळ्या नवीन वस्त्रामध्ये बांधून तुमच्या देवघराच्या ड्रॉवरमध्ये किंवा आपल्या तिजोरीत ठेवलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा मनापासून करायची आहे. या सेवेचं निश्चित तुम्हाला फळ मिळेल.
भक्त हो, प्रत्येकाने हा उपाय पूर्ण श्रद्धेने करा, कारण श्रद्धा असेल तरच अनुभव मिळतात. कारण अशक्य हे शक्य करतील स्वामी या वाक्याप्रमाणे आपले महाराज अगदी अंगाऱ्याने सुद्धा आपल्याला फरक पडेल एवढी ताकद आपल्या ब्रह्मांड नायक स्वामी महाराजांमध्ये आहे. आणि मागच्याच वेळी आपण पौष पुत्रदा एकादशीला हा उपाय सांगितला होता, तो ज्या ताईंनी केला तर त्यामध्ये बघा आजच एका ताईंची कमेंट आलेली आहे, तुम्ही सुद्धा वाचू शकता. त्या 4 महिन्यांच्या प्रेग्नेंट आहे. आपण एक नारळाचा सुद्धा उपाय सांगितला होता. आणि काल एका अजून ताईंची कमेंट आली की ताई मला खूप वर्षानंतर प्रेग्नेन्सी राहिली, नारळाचा उपाय केला आणि प्रचिती आली. म्हणजे तुम्ही पूर्ण श्रद्धेने करा, अनुभव तुम्हाला निश्चित येईल. कुठलंही काम तुमचं आपल्या स्वामींच्या आज्ञेवरून जे सेवा उपाय सांगतो त्याने पूर्ण होतील. तर भक्त हो, प्रत्येकाने कमेंट्समध्ये एकदा श्री स्वामी समर्थ असे लिहा. आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन स्वामी संदेश ऐकायला पाहायला मिळतील आणि अखंड स्वामी आईची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आई चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.